<laughs> सदरचा जो जी घटना आहे ती चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाधववाडी परिसरात घडली होती जे जखमी आहेत आणि आरोपी जी महिला आहे ते त्याच्यामध्ये त्यांचे काही संबंध होते त्याच्यातून त्या महिलेने नकार दिला होता तरी देखील आरोपी सातत्याने पाठपुरावा करत होता की सोबत राहण्यासाठी त्याच्यातनं आरोपी जे आहे आरोपी आणि तिचा एक मित्र यांनी मिळून जो जखमी आहे त्याला मारण्याचा प्रयत्न केला त्या संदर्भात काही समोर असं त्यांच्या संबंधांबाबत पुढे काही आलं नाही तो मित्र आहे रिक्षा ड्रायव्हर आहे आणि या महिलेला कुठेही काही रिक्षाचा वापर करायचा असेल बाहेर जायचा असेल तर त्याच्यासाठी त्या त्याची रिक्षा वापरण्यात येत होती इथपर्यंत तपासापर्यंत निष्पन्न झाला नाही हे जे फिर्यादी आणि आरोपी यापैकी कुणीही इथे स्थानिक नाही फिर्यादी जखमी जे आहेत हे पण बाहेरचे नॉर्थ इंडिया मधले आहेत आरोपींपैकी जे महिला आरोपी आहे यादव त्या उत्तर प्रदेशच्या राहणाऱ्या आहेत आणि त्यांचा जो सहकारी आहे सह आरोपी चव्हाण हा मूळचा अमरावती येथील राहणार आहे त्याच्यामुळे ते स्थानिक पातळीवरती कुणी याच्यामुळे नसल्यामुळे जे ट्विट करण्यात आलेले की स्थानिक लोकांची काही याच्यामध्ये हे आहे शिरकाव तर तशा पद्धतीचं काही नाही हे सर्व जे आहेत ते बाहेर राज्यातील किंवा बाहेर जिल्ह्यातील